राज्यसेवा आयोग एम पी एस सी परीक्षेत मोहोडे येथील क्षितिज पाटील यांचे दुहेरी यश. राधानगरी तालुक्यातील मोहोडे गावातील क्षितिज शंकर पाटील यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सीच्या राज्यसेवा परीक्षेत राज्यात बावीसावा क्रमांक मिळवत उल्लेखनीय यश संपादन केले आहे. सध्या क्षितिज पाटील नाशिक येथील पोलीस उपनिरीक्षक पदाचे प्रशिक्षण घेत आहेत. याच परीक्षेतून त्यांनी गतवर्षी यश मिळवले होते. मात्र क्लास वन अधिकारी होण्याचे स्वप्न त्यांनी जिद्द आणि मेहनतीच्या बळावर यंदा साकारले आहे. क्षितिज यांची नियुक्ती डीवायएसपी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, नगर परिषदेचे मुख्य अधिकारी किंवा महानगरपालिकेचे आयुक्त या पदांपैकी कोणत्याही पदावर होऊ शकते. त्यांचे वडील शंकर दत्तात्रय पाटील हे माध्यमिक शाळेतून सेवानिवृत्त लिपिक असून आई गृहिणी आहेत. त्यांच्या संस्कारातून घडलेले हे यश शिक्षण क्षेत्रासाठी प्रेरणादायी ठरले आहे. क्षितिज यांचे प्राथमिक शिक्षण विद्यामंदिर मोहोडे व माध्यमिक शिक्षण नागेश्वर हायस्कूल आणि उच्च माध्यमिक शिक्षण भोगावती महाविद्यालय कुरुकली येथे झाले. त्यांनी डी वाय पाटील कृषी विद्यापीठ तळसंदे येथून बी टेक कृषी ही पदवी मिळवली आहे. ग्रामीण भागातून झालेल्या क्षितिज यांच्या या दुहेरी यशामुळे स्थानिक तरुणांमध्ये अभिमानाची भावना निर्माण झाली असून मेहनत, सातत्य आणि योग्य दिशा मिळाली तर गावातील विद्यार्थीही राज्यसेवेच्या सर्वोच्च पदावर पोहोचू शकतात, असा विश्वास सर्वत्र व्यक्त होत आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.